शिरोळ पोलिसांकडून वाहन चोरटा जेरबंद, 11,15,000चा मुद्देमाल जप्त. शिरोळ धरणगुत्ती रोडवरील चोरट्याने स्प्लेंडर मोटारसायकल चोरल्याची फिर्याद शिरोळ पोलीस ठाण्यात दाखल झाली. या गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांनी केवळ मोटारसायकलच नव्हे तर एक जेसीबी चोरीचा प्रकार उघडकीस आणत मुद्देमाल जप्त केला. पेट्रोलिंग करत असताना नांदणी मानगावेवाडी रोडवर मोटरसायकल घेऊन एक इसम संशयितरित्या आढळला. त्याच्याकडे गाडीची कागदपत्र मागितली असता तो उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला. पोलिसांनी विश्वासात घेऊन केलेल्या चौकशीत त्याने आपले नाव मलिकसाब यरनाळ, वयवर्ष 34, मूळ राहणार भैरववाडगी, तालुका देवर हिप्परगी, जिल्हा विजयपूर, कर्नाटक, सध्या राहणार नांदणी शिरोळ असे सांगितले आणि पुढील चौकशीत त्यांनी 3 सप्टेंबरला चोरीला गेलेली स्प्लेंडर मोटरसायकल स्वतः चोरल्याची आणि त्यावरील नंबर प्लेट बदलून कर्नाटक पासिंग नंबर लावल्याची कबुली दिली. एवढंच नव्हे तर 9 महिन्यांपूर्वी मानगावेवाडी, तालुका शिरोळ येथून जेसीबी चोरी केल्याची त्याने कबुली दिलेली आहे. या कारवाईत आरोपी पोलिसांनी आरोपीकडून एक जेसीबी आणि एक मोटरसायकल असा एकूण 11,15,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे. आरोपीस अटक करून न्यायालयासमोर हजर करण्यात आलेला असता त्याने 10 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात त्याला आलेली आहे, अशी माहिती शिरोळ पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी दिलेली आहे.
3 सप्टेंबर 2025 रोजी शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एक स्प्लेंडर मोटरसायकल चोरीस गेल्याबाबतचा गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्ह्याचे तपासी अंमलदार आणि गुन्हे अन्वेषण पथकातील कर्मचारी यांना गोपनीय माहिती मिळाली आणि त्या अनुषंगाने हा जो आरोपी आहे मलिक साब येरनाळ याच्याकडं एक मोटरसायकल मिळून आली. त्याची नंबर प्लेट त्याने बदलली होती. त्याच्या कागदपत्रांची त्याच्याकडं चौकशी केली, त्याबाबत त्याच्याकडे कागदपत्र नव्हती आणि खात्री केली असता 3 सप्टेंबरला जी मोटरसायकल चोरी झाली होती, गुन्हा दाखल होता, तीच ती मोटरसायकल असल्याचे निष्पन्न झालं. त्याला त्यामध्ये त्या गुन्ह्यात ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडं अधिक विचारपूस केली. शिरोळ पोलीस ठाण्यातच 9 महिन्यापूर्वी एक JCB चोरी झाली होती, त्याबाबत देखील गुन्हा दाखल होता आणि हा JCB देखील याच आरोपीनं चोरल्याचं निष्पन्न झालं आहे आणि त्याच्याकडून तो JCB देखील हस्तगत केलेला आहे. आरोपीला कोर्टात हजर केलं. त्याची 10 सप्टेंबर 2025पर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे. यापूर्वी देखील आरोपीवर कराड या ठिकाणी एक जनावर चोरीचा गुन्हा दाखल आहे. त्याच्याकडं आणखीन सखोल चौकशी करून आणखी काही वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
Bureau report, SBN Marathi, Shirol.